आज आपण महात्मा ज्योतिराव फुले यांचा एका अम, जबरदस्त ग्रंथावर बोलणार आहोत, शेतकऱ्यांचा आसूड.
आसूड म्हणजे चाबूक.
अगदी. नावावरूनच कल्पना येते की विचार किती प्रखर असतील. हे पुस्तक अठराशे एक्क्याऐंशी सालचं, म्हणजे जवळपास दीडशे वर्षांपूर्वीचं.
हो.
तर आपल्यासमोर या पुस्तकाचं एक सविस्तर परीक्षण आहे आणि त्याच्या आधारे आपण हे समजून घेणार आहोत की फुले यांनी हा वैचारिक चाबूक नेमका कोणावर, का आणि कसा उगारला होता.
आणि महत्वाचं म्हणजे त्या चाबकाचे फटकारे आजही तितकेच महत्वाचे आहेत का, हे पाहणंही गरजेचं आहे.
हो ना, कारण अनेकदा ऐतिहासिक ग्रंथ फक्त इतिहासापुरते राहतात.
बरोबर.
पण अ, हे पुस्तक मला वाटतं खूप वेगळं आहे.
चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. हे पुस्तक लिहिण्यामागे फुले यांचा नेमका हेतू काय होता? आपल्या परीक्षणात असं म्हटलंय की गुलामगिरीनंतर हा त्यांचा दुसरा सर्वात प्रभावी ग्रंथ मानला जातो.
हो, मग गुलामगिरीपेक्षा यात वेगळं काय होतं?
खूप चांगला प्रश्न आहे. गुलामगिरीमध्ये त्यांनी सामाजिक आणि अम, धार्मिक गुलामगिरीवर हल्ला केला होता. शेतकऱ्यांचा आसूड हे त्याचं एक पुढचं पाऊल होतं, अधिक टोकदार.
अच्छा.
इथे ते सामाजिक शोषणाला थेट आर्थिक शोषणाशी जोडतात. या ग्रंथाचे म्हणजे तीन मुख्य उद्देश दिसतात. पहिला, शेतकऱ्यांची जी भयंकर परिस्थिती होती ती जगासमोर आणणं.
आणि दुसरा?
दुसरा म्हणजे या परिस्थितीला जबाबदार कोण आहे, म्हणजे इंग्रज सरकार आणि इथली पारंपरिक व्यवस्था, या दोघांवरही टीका करणं.
आणि तिसरा उद्देश, फक्त टीका करून ते थांबले नाहीत, बरोबर?
अजिबात नाही. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा उद्देश होता शेतकऱ्यांना जागे करणं.
जागे करणं.
हो, त्यांना त्यांच्या हक्कांसाठी लढायला, संघटित व्हायला उद्युक्त करणं. हा ग्रंथ म्हणजे केवळ एक विश्लेषण नाहीये, तो एक कृतीचा जाहीरनामा आहे.
परीक्षणात एक वाक्य दिलंय जे मला वाटतं या पुस्तकाचा आत्मा आहे. फुले लिहितात, जमिनीवर कसणारा शेतकरी उपाशी राहतो आणि त्याच्या घामावर जगणारा दुसरा वर्ग सुखात असतो, हीच खरी अन्यायाची शिखरावस्था आहे.
अंगावर काटा येतो हे वाक्य वाचून.
हो ना, दीडशे वर्षानंतरही हे किती खरं वाटतं.
निश्चितच. या एका वाक्यात त्यांनी त्यावेळच्या संपूर्ण व्यवस्थेचं चित्र उभं केलंय. यात फक्त दुःख नाही, संताप आहे. ते असं म्हणत आहेत की ही परिस्थिती नैसर्गिक नाही, ही मानवनिर्मित आहे.
आणि हा शुद्ध अन्याय आहे.
अगदी. हीच भावना लोकांपर्यंत पोहोचवणं हे त्यांचं पहिलं काम होतं.
मग या अन्यायासाठी ते जबाबदार कोणाला धरतात? कारण त्या काळात ब्रिटिश सत्तेला दोष देणं सोपं होतं, पण फुले फक्त तिथेच थांबले का?
नाही, आणि इथेच फुले यांच्या विचारांचं वेगळेपण दिसतं, त्यांचं धाडस दिसतं. ते शोषणाची एक, काय म्हणतात त्याला, दुहेरी रचना मांडतात.
दुहेरी.
हो. ते म्हणतात की शेतकऱ्याला लुटणारे दोन घटक आहेत.
एक म्हणजे परकीय ब्रिटिश सरकार आणि दुसरा म्हणजे इथलाच स्थानिक उच्चभ्रूवर्ग.
ज्याला ते शेटजी भटजी असं संबोधतात.
बरोबर. ही एक प्रकारची युती होती.
हे जरा समजावून सांगाल का? म्हणजे ब्रिटिश सरकार शेतकऱ्यांचं शोषण नेमकं कसं करत होतं?
ब्रिटिशांच्या तीन मुख्य गोष्टी होत्या. पहिली, त्यांची करप्रणाली. शेतकऱ्याच्या उत्पन्नाचा एक मोठा हिस्सा सारा म्हणून सरकार दरबारी जायचा.
मग पीक येवो किंवा न येवो.
अगदी. दुसरी, जमीन महसूल पद्धत. त्यांनी जमिनीला एक विकण्याची वस्तू बनवलं. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांच्या हातातून गेल्या. आणि तिसरी, त्यांची आर्थिक नीती.
आर्थिक नीती म्हणजे?
म्हणजे असं की ते भारतातून कापसासारखा कच्चा माल स्वस्तात घ्यायचे, इंग्लंडमध्ये त्यावर प्रक्रिया करून कापड बनवायचे.
आणि तेच कापड इथे जास्त किमतीत विकायचे.
बरोबर. याच स्थानिक व्यापारी आणि ब्रिटिश कंपन्यांचा फायदा व्हायचा. पण जो शेतकरी कापूस पिकवायचा तो गरीबच राहायचा.
हे झालं ब्रिटिशांचं शोषण. पण तुम्ही म्हणालात की हे दुहेरी शोषण होतं. मग यात स्थानिक वर्गाची भूमिका काय होती?
ती भूमिका खरं तर अधिक घातक होती.
असं का?
कारण ती रोजच्या जगण्यात भिनलेली होती. सावकार शेतकऱ्याला गरजेच्या वेळी कर्ज द्यायचा, पण त्यावर व्याज इतकं लावायचा की शेतकरी कधीच त्यातून बाहेर पडायचा नाही. पिढ्यानपिढ्या कर्जात बुडायच्या.
आणि याशिवाय धार्मिक कर्मकांड वगैरे?
हो, तो खर्च वेगळाच. दक्षिणा, पूजा अर्चा या सगळ्यामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या खचत होता.
म्हणजे आर्थिक आणि सामाजिक शोषण या एकाच नाण्याच्या दोन बाजू होत्या, असं फुले यांना म्हणायचं होतं?
अगदी. आणि हाच फुले यांच्या विचारांचा गाभा आहे. ते म्हणतात की धर्माधारित शोषण हा आर्थिक गुलामगिरीचा पाया आहे.
हे खूप मोठं विधान आहे.
हो, याचा अर्थ काय? तर वर्णव्यवस्थेने आणि कर्मकांडांनी अशी परिस्थिती निर्माण केली होती की शेतकऱ्याला वाटायचं हे आपलं नशीब आहे.
मागच्या जन्माची पापं आहेत.
बरोबर. त्यामुळे तो या शोषणाविरोधात आवाजच उठवत नव्हता. या सामाजिक गुलामगिरीमुळेच आर्थिक गुलामगिरी टिकून होती.
इतका थेट विचार त्या काळात मांडायला प्रचंड धाडस लागलं असेल. आणि हा विचार सामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोचवायचा असेल तर त्याची भाषाही तितकीच थेट असायला हवी.
एकदम बरोबर. फुले यांची भाषा हे त्यांचं सर्वात मोठं शस्त्र होतं. त्यांनी मुद्दाम पंडितांची भाषा टाळली. शा ती थेट शेतकऱ्याशी संवाद साधते. त्यात म्हणी आहेत, वाक्प्रचार आहेत, छोटी छोटी उदाहरणं आहेत, म्हणून ती थेट काळजाला भिडते.
काही लोक त्यांच्या भाषेवर आक्रमक असल्याचा शिक्का मारतात, पण परीक्षणात म्हटल्याप्रमाणे कदाचित ती त्यावेळची गरज होती.
नक्कीच. विचार करा, जो माणूस पिढ्यानं पिढ्या गुलामगिरीत जगतोय, त्याला जर तुम्ही गोड भाषेत समजावून सांगायला गेलात तर परिणाम होईल का?
नाही.
नाही. त्याला एका धक्क्याची गरज असते. फुले यांची भाषा तो धक्का देण्याचं काम करते.
ती त्याला आतून हलवून टाकते.
याचं एखादं उदाहरण आहे का?
हो, त्यांचे एक वाक्य आहे जे खूप प्रसिद्ध आहे, जो आपल्या हाताने राबतो तोच खरा देवाचा भक्त आहे आणि जो त्याच्या श्रमावर जगतो तो त्याचा शोषक आहे.
वा, किती सोप्या शब्दांत त्यांनी श्रम आणि शोषण यातील फरक स्पष्ट केला आहे.
यात कुठेही अवघड शब्द नाहीत, पण विचार किती क्रांतिकारक आहे. त्यांनी श्रमालाच ईश्वर मानलं.
खरंय. आता इथून एक स्वाभाविक प्रश्न येतो, अनेक विचारवंत फक्त समस्या सांगतात आणि थांबतात. फुले यांनी यावर काही उपाय सुचवले आहेत का?
हो, आणि इथेच फुले यांचं मोठेपण दिसतं. ते फक्त आजाराचं निदान करून थांबत नाहीत, तर त्यावरचं औषधी सांगतात.
अच्छा.
त्यांनी मुख्यत्वे तीन उपाय सुचवले आहेत जे आजही तितकेच महत्वाचे आहेत.
कोणते आहेत ते तीन उपाय?
पहिला आणि त्यांच्या मते सर्वात महत्वाचा उपाय आहे शिक्षण.
विद्येविना मती गेली.
मतीविना नीती गेली, बरोबर. त्यांचं ठाम मत होतं की शेतकऱ्याच्या अज्ञानाचा फायदा घेऊनच त्याचं शोषण होतं. त्याला जर जगाचं ज्ञान झालं, आपले हक्क समजले, तर तो कुणालाही स्वतःला लुटू देणार नाही.
म्हणजे शिक्षण हे फक्त नोकरीसाठी नाही, तर ते शोषणातून मुक्ती मिळवण्याचे एक हत्यार आहे.
अगदी बरोबर. शिक्षण म्हणजे आत्मसन्मानाची पहिली पायरी. दुसरा उपाय त्यांनी सांगितला तो म्हणजे संघटना.
संघटना.
हो, त्यांनी ओळखलं होतं की एकटा दुकटा शेतकरी सावकारासमोर किंवा सरकारसमोर टिकू शकत नाही. पण जर सर्व शेतकरी एकत्र आले, त्यांनी आपली संघटना बनवली,
तर त्यांच्या आवाजात ताकद येईल.
बरोबर. एकजूट हेच त्यांचं बळ असेल.
आणि तिसरा उपाय?
तिसरा उपाय होता स्वावलंबन आणि श्रमाचा सन्मान. फुले यांनी शेतकऱ्याला सांगितलं की तू अन्नदाता आहेस, तुझ्या श्रमावर हे जग चालतं, त्यामुळे स्वतःला कमी लेखू नकोस.
त्यांनी श्रमाला प्रतिष्ठा मिळवून देण्याचा प्रयत्न केला.
हो, त्यांच्या मते जो घाम गाळतो तोच समाजात सर्वात श्रेष्ठ आहे.
शिक्षण, संघटन आणि स्वावलंबन हा तर जणू एक कृती कार्यक्रमच आहे.
म्हणूनच याला केवळ पुस्तक न म्हणता एक जाहीरनामा म्हटलं जातं.
शेतकऱ्यांच्या हक्कांचा जाहीरनामा.
अगदी.
मग या पुस्तकाचा त्या काळातल्या समाजावर आणि त्यानंतरच्या चळवळींवर काय परिणाम झाला? याचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे?
याचा खूप मोठा आणि दूरगामी परिणाम झाला. या ग्रंथाने ना पहिल्यांदाच शेतकऱ्यांच्या प्रश्नांना सामाजिक चर्चेच्या केंद्रस्थानी आणलं.
त्याआधी त्यावर बोललं जायचं नाही का?
बोललं जायचं, पण कसं, शेतकऱ्यांच्या दुःखाकडे, गरिबीकडे त्यांचं नशीब किंवा नैसर्गिक आपत्ती म्हणून पाहिलं जायचं. फुले यांनी हे ठणकावून सांगितलं की ही मानवनिर्मित समस्या आहे आणि ती बदलता येऊ शकते.
म्हणजे त्यांनी या प्रश्नाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला.
हो, त्यांनी शेतकरी किंवा श्रमिक वर्ग याला एक राजकीय ओळख दिली. त्यांनी सांगितलं की हाच वर्ग समाजाचा कणा आहे.
आणि या विचाराने?
या विचाराने भारतातील पुढील काळातल्या शेतकरी चळवळींना आणि डाव्या विचारसरणीला एक वैचारिक पाया दिला.
अनेक अभ्यासक या ग्रंथाला भारतीय कृषी विचारांचा पाया मानतात, ते याच कारणामुळे.
हे खूपच मनोरंजक आहे. म्हणजे आज आपण ज्या शेतकरी आंदोलनांबद्दल बोलतो त्या विचारांची मुळं कुठेतरी फुल्यांच्या आसूडमध्ये सापडतात.
निसंशयपणे. या ग्रंथाने येणाऱ्या पिढ्यांना लढण्यासाठी एक वैचारिक शस्त्र दिलं. त्यातील भाषा, विचार आणि तो कृती कार्यक्रम या सगळ्याचा प्रभाव नंतरच्या अनेक सामाजिक चळवळींवर झालेला दिसतो.
तर या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये. शेतकऱ्यांचा आसूड हा केवळ शेतकऱ्यांच्या व्यथा मांडणारा ग्रंथ नाही, तो त्याहून खूप काहीतरी अधिक आहे.
हो, तो एक क्रांतिकारी दस्तऐवज आहे.
बरोबर. तो एक मोठ्या सामाजिक आणि आर्थिक बदलाची मागणी करणारा दस्तऐवज आहे. श्रमाचा सन्मान, शिक्षण आणि संघटन या तीन मूल्यांवर आधारित एका नव्या समाजाची कल्पना त्यात आहे.
आणि या ग्रंथाचा संदेश आजही तितकाच महत्वाचा आहे, किंबहुना जास्तच महत्वाचा आहे असं मला वाटतं.
हो.
यातला एक शेवटचा विचार जो ऐकणाऱ्यांना नक्कीच विचार करायला लावेल, तो म्हणजे महात्मा फुले यांनी श्रमालाच खरा धर्म मानलं. आजच्या जगात जिथे आपण आर्थिक प्रगती आणि सामाजिक न्यायाबद्दल खूप बोलतो, तिथे हा प्रश्न उरतोच.
कोणता प्रश्न?
की जो प्रत्यक्ष घाम गाळतो, जो राबतो, त्या श्रमाचा खरा सन्मान केल्याशिवाय आपण खऱ्या अर्थाने एक न्यायपूर्ण आणि प्रगत समाज निर्माण